सोलापूरचा महापौर कोण होणार? अनेक नावांची चर्चा सुरू. सोलापूर महापालिका आरक्षण सोडतीत सोलापूरचे महापौरपद खुल्या गटासाठी आहे हे निश्चित झालं आहे. यानंतर आता विविध नावांची चर्चा सोलापूर शहरात सुरू झाली आहे. सोलापूर महापालिकेत भाजपाची एकहाती सत्ता आली असून 87 नगरसेवक निवडून आले आहेत. यामधील ज्येष्ठ नगरसेवकांची संख्या कमी आहे. यातही पूर्वीपद मिळाल्यांची संख्या वगळता फार कमी नाव शिल्लक राहतात. प्राधान्यानं किरण देशमुख, अनंत जाधव, विनायक कोंड्याल, नरेंद्र काळे या भाजपाच्या जुन्या नगरसेवकांबरोबर संजय कोळी, शिवानंद पाटील यांची नावे पुढे येत आहेत. याचबरोबर नवख्यांमध्ये रंजिता चाकोते, सात्विक बडवे यांच्याही नावाची चर्चा आहे. महापौर निवडीनंतर उपमहापौर, स्थायी आणि परिवहन समिती अध्यक्ष, सदस्य, पक्षनेते, स्वीकृत सदस्य निवड येत्या काही दिवसात होईल.